नमस्कार मित्रांनो, श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय भाग 9वा, उपाय 9वा, बुधवारी लक्ष्मीला आकर्षित करण्याचे गुप्त उपाय. श्री स्वामी समर्थ. जर पैसा, सुख आणि शांती हवी असेल तर फक्त बुधवारचा हा उपाय चुकवू नका. बुधवारचे हे नियम करोडपती बनवतील. श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय या भक्तिपूर्वक आणि आध्यात्मिक सिरीजमधील 9वा भाग. दररोज एक नवीन प्रभावी आणि घरात करता येण्यासारखा उपाय तुमच्यासाठी घेऊन येतोय. आज आहे बुधवार, श्री गणेशाचा दिवस आणि आजचा उपाय तुम्हाला श्री गणेशासोबत लक्ष्मीची कृपा मिळवून देईल. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जाता जाता कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. होय मित्रांनो, जर घरात पैसे टिकत नाहीत, खर्च मागे लागलेत, मानसिक अस्थिरता जाणवते, कर्ज डोक्यावर आहे, तर हे बुधवारचे उपाय तुमच्यासाठी खास आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बुधवारी करायचे 33 चमत्कारी उपाय, जे आपल्या जीवनात धन, सुख, शांती, प्रगती आणि समाधान घेऊन येतील. पण लक्षात ठेवा, या उपायांमध्ये अंधश्रद्धा नाही आहे, फक्त शुद्ध श्रद्धा आहे, शास्त्र आहे, वास्तू आणि आहे श्री गणेशाचा आशीर्वाद. मित्रांनो, श्री गणेशाचे आवाहन कसे करायचे? नंबर 1, बुधवारी सकाळी उठल्यावर पहिले वाक्य ओम गं गणपतये नमः हे मंत्र 11 वेळा म्हणा. हा मंत्र दिवसभरासाठी सौम्य ऊर्जा देतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. नंबर 2, पाण्याचे अर्घ्य देताना घराच्या मुख्य दरवाजासमोर तांब्यात पाणी घेऊन थोडेसे गूळ टाका आणि ते पाणी शिंपडा. हे गणपती आणि लक्ष्मीचे स्वागत करतात. नंबर 3, ताज्या दुर्वा अर्पण करा. बुधवारी गणपतीला 21 दुर्वा अर्पण करा. शास्त्र म्हणतं दुर्वा म्हणजे लक्ष्मीला आकर्षित करणारी वनस्पती. नंबर 4, तांदळाचा नैवेद्य श्री गणेशाला खमंग वरण भात आणि गूळ अर्पण केल्यास धनलाभ होतो. नंबर 5, हिरवा कपडा वापर. बुधवारी हिरवा रंग वापरणे बुध ग्रहाला प्रसन्न करतं. हिरवा रंग समृद्धी, भरभराट आणि संतुलनाचं प्रतीक आहे. नंबर 6, गणेश स्तोत्र वाचा. श्री गणपती अथर्व शीर्ष बुधवारी 3 वेळा वाचल्यास अडथळे, विघ्न, आर्थिक संकटे दूर होतात. नंबर 7, गणपतीसमोर ही वस्तू ठेवा. एक सुपारी आणि एक पंचमुखी नारळ गणेशासमोर ठेवा. हा उपाय मोठ्या धनलाभाचे संकेत देतो. लक्ष्मीला आकर्षित करणारे उपाय. नंबर 8, बुधवारी कधीही रिकाम्या हाताने देवळात जाऊ नका. देवळात गूळ, हरभरा किंवा फळ घेऊन जा आणि ते दान करा. नंबर 9, हळदीने रेखाटलेला स्वस्तिक. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना हळदीचं स्वस्तिक काढा. लक्ष्मी तिथे स्थिर होते. नंबर 10, बुधवारी ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र 108 वेळा जपा. हा मंत्र लक्ष्मीला आवडतो आणि त्याचे उच्चार परिणामकारक असतात. नंबर 11, गायीला हिरव्या गवताचा आहार द्या. गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर बुधवारी गायीला हिरवं गवत द्या. नंबर 12, घरातील तिजोरीत ठेवा ही वस्तू. गणपतीचा लहान फोटो, एक सुपारी आणि 5 टाक्या गहू. हा उपाय तिजोरी भरलेली ठेवतो. नंबर 13, बुधवारी गरीब मुलींना हिरव्या वस्त्र किंवा हरित फळं द्या. आई लक्ष्मी स्वतः त्या घरात स्थिर होते. नंबर 14, झाडांशी बोला. बुधवारचा एक वेळ फक्त झाडांसोबत घालवा. त्यांचं फक्त महत्त्व पटवा. ते सजीव आहेत आणि देवतांचं निवासस्थान आहे. नंबर 15, घरात करा लिंबू मिरचीचा उपाय. मुख्य दरवाजाला लिंबू मिरची टाका. बुधवारच्या रात्री बदलून ती वाहत्या पाण्यात विसर्जित करा. याने वास्तुशुद्धीचा उपाय. नंबर 16, बुधवारी झाड लावा. तुळस, मोगरा, बेल किंवा औषधी झाड घरात सकारात्मक ऊर्जा आणतात. नंबर 17, घरात फुलांचा सुवास. बुधवारच्या सकाळी घरात जास्वंद, जाईजुई किंवा गुलाब यांचा सुवास फैलवा. नंबर 18, फाटकं साफ करा. लक्ष्मी दारातूनच येते. फाटक स्वच्छ ठेवा. नंबर 19, झाडू वापरणं गंधयुक्त. दर बुधवारी झाडताना पाण्यात केवडा, गुलाब किंवा चंदनाचे काही थेंब टाका. नंबर 20, घरात पाणी गळत असेल तर तातडीने थांबवा, कारण घरातल्या संपत्तीला गळती लागलेली असते. नंबर 21, पूजा खोलीत ठेवा गणपती, रत्न, 5 पंचमुखी रुद्राक्ष, गूळ, तांबं आणि सुपारी एका ताटात ठेवा. नंबर 22, घराच्या पूर्व दिशेची स्वच्छता. बुधवारी पूर्व दिशा साफ केल्यास सूर्य आणि बुध दोघेही प्रबळ होतात. बुध ग्रह शांती उपाय. नंबर 23, बुध ग्रहासाठी व्रत. प्रत्येक बुधवारी संध्याकाळी एक वेळ उपवास ठेवा आणि हिरव्या मुगाचे दान करा. नंबर 24, बुध ग्रहाची यंत्रस्थापना. पूजा स्थळी बुध यंत्र ठेवून दर बुधवारी मंत्रजप करा. नंबर 25, बुधवारी या कथा ऐका. बुधवार व्रतकथा एक धार्मिक गोष्ट जे बुध ग्रहाच्या कृपेसाठी फार उपयुक्त ठरतं. नंबर 26, बुधवारी फक्त सकस शाकाहारी आहार घ्या. बुद्धी वाढते, ग्रह शांत होतो.
गुप्त धनप्राप्तीसाठी उपाय. नंबर 27. झोपण्याआधी श्री गणेश मंत्र जप. रात्री झोपताना ओम गं गणपतये नमः 21 वेळा जपा आणि उजव्या हाताच्या तळ हाताखाली एक चांदीची मुद्रा ठेवा. नंबर 28. पर्समध्ये गणेशजींचं ताम्रपत्र. धन टिकवायचं असेल तर पर्समध्ये श्री गणेशाचं छोटं तांब्याचं चित्र ठेवा. नंबर 29. बुधवारी कोणत्याही भांडणात पडू नका, कारण गणपती शांतीचे प्रतीक आहेत आणि ते भांडणं करणाऱ्यांपासून दूर जातात. नंबर 30. गरीब विद्यार्थ्यांना पेन, पुस्तक द्या. बुध ग्रह बुद्धी आणि व्यापार देतो, त्याची कृपा आयुष्यभर राहते. नंबर 31. गुप्तदान. बुधवारी कोणालाही न सांगता एखादं उपयुक्त वस्त्र किंवा अन्नदान करा. नंबर 22. गणेश मंदिरात मोदक अर्पण. गणपतींना मोदक फार प्रिय आहेत. मोदक अर्पण म्हणजे आपली मनोकामना त्यांनी स्वीकारलीच हवी. नंबर 33. झोपताना श्री गणेशाचे 12 नावं स्मरण. वक्रतुंड, एकदंत, कृपाकर, विघ्नहर्ता यांचे स्मरण धनसंपत्तीला आकर्षित करतं. या उपायांमुळे अनेक लोकांनी अनुभवलेले बदल असे आहेत की एका गृहिणीने पर्स उपाय केल्यावर महिन्याभरात नोकरी मिळाली. एका कर्जबारी माणसाने झाडाचे उपाय करत नियमित दान केलं, 6 महिन्यात कर्जमुक्ती झाली. वृद्ध जोडपं गणेश स्तोत्र वाचत होते, आज त्यांचं घर हसतं खेळतंय. मित्रांनो, बुधवार हा फक्त आठवड्याचा एक दिवस नाही, तो आहे बदल घडवणारा क्षण. जर तुम्ही वर दिलेले 33 उपाय श्रद्धेने, नित्यनेमाने आणि मनापासून केलात तर श्री गणेश तुमच्या आयुष्यातून विघ्न, दारिद्र्य, आर्थिक संकट आणि मनशांतीचा अभाव दूर करतील. शेवटी एकच लक्षात ठेवा, श्री गणेश लक्ष्मीला घेऊन येतात, पण तुम्हाला दार उघडून ठेवावं लागतं. ते दार म्हणजे श्रद्धा, शुद्ध मन आणि सत्कर्माचं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.